हॅलो एव्हरीवन, चला तर मग आजपासून आपण winter special recipe सुरू करणार आहे. तर लवकर लवकर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन रेसिपीचा आस्वाद घ्या. तर मस्त आता छान अशी गारगार थंडी पडलेली आहे. थंडीमध्ये आपल्याला जर गरमागरम खायला मिळालं तर किती मज्जा की नाही. तर अशीच आपण आज एक पौष्टिक अशी रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे ज्वारीची कण्हेरी. तर मी विदर्भ साईडची आहे, तर आमच्याकडे याला कण्या असे म्हणतात बघा. त्यासाठी आपण एक वाटी ज्वारी घेणार आहे आणि त्याला मस्तपैकी पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि भिजलेली धुतलेली ज्वारी आहे त्यामध्ये आपण आवश्यक तेवढं पाणी टाकणार आहे आणि रात्रभर आपण ज्वारी ही भिजत घालणार आहे बघा. करायला थोडासा वेळ लागतो पण खूप पौष्टिक आहे आणि खूप हेल्दी अशी रेसिपी आहे बघा. तर आता बघा सकाळी उठल्यानंतर छान अशी आपली ज्वारी फुललेली असते बघा. आता आपण आवश्यक तेवढं म्हणजे वरचं जे पाणी आहे ते सर्व काढून टाकणार आहे, म्हणजे आपण चाळणीमधून टाकणार आहे बघा. थोडंसं आपण चाळणीमध्ये सुकवल्यानंतर याला का नॉर्मल टेम्परेचरवर आपलं रूम टेम्परेचरवरनं सुकवणार आहे कपड्यावर टाकून बघा. आपल्याला पूर्ण ज्वारी सुकवून घ्यायची आहे, मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने आपण कापडावर मस्त ज्वारी पसरून सुकवून घ्यायची आहे बघा. अशा पद्धतीने आपली ज्वारी झाली पाहिजे. आता काय करणार आहे माहिती आहे का, ही ज्वारी आहे ना मिक्सरमधून फिरवून घेणार आहे, कारण आपल्याला जाड जाड कण्या पाहिजे आहे बघा. तुम्ही हे मिक्स म्हणजे चक्कीवरून दळून पण आणू शकता किंवा जी इझिली आवश्यकता पडली तसे घरात करू पण शकता बघा. हे आपल्या कण्या तयार झालेल्या आहेत. आता आपण याला चाळून घेणार आहे बघा. म्हणजे जे खालचं आपल्याला जे पीठ झालेलं आहे ज्वारीचं आपल्याला ते काढून घ्यायचं आहे आणि जे वरचं वरचं आपल्याला जाडं जाडं कणे आहे आपल्याला ते पाहिजे आहे बघा. तर आपल्याला चाळून घ्यायचं आहे आणि चाळलेलं जे खालचं पीठ आहे त्याचं तुम्ही भाकरी करू शकता किंवा तुम्ही सूपही करू शकता. माझ्या चॅनलला सूपची रेसिपी पण आहे. आता आपण जे कण्या तयार करून घेतल्या आहे ज्वारीच्या आपण ते मोजून घेणार आहे. तर त्या भरल्या होत्या 1.5 वाटी. त्यामध्ये आपण 5 वाटी पाणी टाकणार आहे. ज्वारी शिजायला जरा जास्त पाणी लागते बघा. 5 वाटी आपण बरोबर पाणी टाकणार आहे मोजून. तुमची जर ज्वारीच्या कण्याची क्वांटिटी जास्त असेल तर तुम्ही त्याप्रमाणे पाणी वाढवा. 5 वाटी पाणी टाकायचं आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि थोडीशी आपण हळद टाकणार आहे बघा. थोडी आपल्याला हळद टाकायची आहे, सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि कुकरमध्ये आपण 4 ते 5 शिट्ट्या होईपर्यंत याला शिजवून घेणार आहे. ज्वारीला शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो बघा. छान आपण शिजवून घ्यायचं आहे. अगदी सोपी अशी रेसिपी आहे. एकदा तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप पौष्टिक आहे बघा. छान आपल्या कण्या तयार झालेल्या आहे. आपण कुकरमध्ये शिजवल्या त्यामुळे थोड्याशा त्यामध्ये गुठळ्या झाल्या होत्या पण ते लगेचच निघतात बघा. थोडंसं मिक्स करून घ्यायचं, ते नॉर्मल होऊन जातात बघा. अशा पद्धतीने आपल्या कण्या तयार झालेल्या आहेत. आता यामध्ये टाकणार आहे आपण 1 वाटी ताक. यामुळे आपल्या कण्याची पौष्टिकता जास्त वाढेल. तर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जरासं ते पातळ वाटत असेल पण थंड झाल्यानंतर व्यवस्थित ते घट्ट होतं बघा.
आता आपण यामध्ये टाकणार आहे तडका, किंवा तुम्ही तसे ताक टाकूनही निवळ खाऊ शकता. बघा ते झिरो ऑइल पण आहे. आता आपण एका पॅनमध्ये छानपैकी तेल गरम केलं, थोडंसं तेल घ्यायचं आहे आपल्याला, तुम्ही बटर किंवा तूपही घेऊ शकता. त्यामध्ये आपण हिंग, जिरं, मोहरी, कढीपत्ता घातलेला आहे बघा. सोबतच टाकणार आहे आपण हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट. तुम्ही तसंही फिक्कही खाऊ शकता, फिक्कं तडका मारून तूप टाकूनही खाऊ शकता किंवा तुम्ही अशा पद्धतीने खाऊ शकता. ज्यांना माझ्यासारखं जिभेला चटके आहे म्हणजे जे चटोरे आहे त्यांना अशा पद्धतीचे चटपटा तयार केलेली आहे बघा. छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आपली छान अशी कन्हेरी तयार झालेली आहे. बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि किती छान दिसत आहे. शेवटी टाकायचं आहे आपल्याला कोथिंबीर आणि गरमागरम आपल्याला कन्हेरी छान सर्व करायची आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन winter special recipe मिळतील. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.